नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय ऐकताय Shejo Uvach. महाराष्ट्रातील एक थोर संत, ज्ञानी, तपस्वी समर्थ रामदास स्वामी यांची आज पुण्यतिथी. समर्थ रामदास स्वामी यांनी माघ कृष्ण नवमी या दिवशी या तिथीला आपला ध्येय ठेवला. समर्थांची ही तिथी दासनवमी म्हणून ओळखली जाते. समर्थांनी मनाचे श्लोक, दासबोध आणि इतर अनेक प्रकारचं वाङ्मय लिहिलं, त्याची निर्मिती केली. समर्थांच्या दासबोधातील पढतमूर्ख माणसाची लक्षणे आज आपण आजच्या भागात ऐकणार आहोत. समर्थ म्हणतात, जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे, क्रिया शब्दास अंतरे, तो एक पढतमूर्ख. चांगली लक्षणं कोणी सांगितल्यास त्याचा कंटाळा करतो आणि उलट मत्सरग्रस्त होऊन सद्गुणी माणसांची निंदा नाचक्की होईल अशी खटपट करतो. सद्गुणांचा वीट मानतो. मत्सराने भल्याचा पाडाव करण्यास उद्युक्त होतो. नीती न्याय न जुमानता उद्धटपणाने वागतो. म्हणजेच उद्धटपणाने जो नीतिमार्ग मानत नाही तो पढतमूर्ख समजावा, असं समर्थ रामदास म्हणतात. वक्ता अधिकारे विण वक्तृत्वाचा करीसीण, वचन जयाचे कठीण, तो एक पढतमूर्ख. शहाणपणाच्या अभिमानाने हट्टास पेटतो, क्रोधाचा वेग आवरणार नाही इतका संतापी असतो आणि बोलण्याप्रमाणे ज्याचं वागणं नसतं तो पढतमूर्ख समजावा. दोष ठेवी पुढिलांसी, तेची स्वये आपणापासी, ऐसे न कळे जयासी, तो एक पढतमूर्ख. समर्थ म्हणतात, दुसऱ्यास ज्या दोषांबद्दल नावे ठेवतो तेच आपणा स्वतःजवळ आहेत हे ज्यास कळत नाही तो पढतमूर्ख. भरोन वैभवाचे भरी, जीवमात्रांस तुच्छ करी, पाखांड मत थावरी, तो एक पढतमूर्ख.
वैभवाच्या डौलाने इतरांस तुच्छ लेखतो आणि पाखंडी नास्तिक मताचे प्रतिपादन करतो, तो पढतमूर्ख समजावा असं समर्थ रामदास स्वामी म्हणतात. आदर देखोनी मनधरी, कीर्ती वीण स्तुती करी, सवेची निंदी अनादरी, तो एक पढतमूर्ख. आपला जे लोक आदर करतात त्यांचे मन सांभाळण्यास झटतो किंवा त्यांच्याविषयी चित्तात आवड धरतो. ज्यांचा काही लौकिक नाही अशा मनुष्याची त्याच्यापासून काहीतरी मिळेल या आशेने स्तुती करतो आणि काही मिळाले नाही की लगेच त्याची निंदा आणि अनादर करू लागतो, तो पढतमूर्ख समजावा असं रामदास स्वामी म्हणतात. मागे एक पुढे एक, ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक, तो एक पढतमूर्ख. या ओवीमध्ये समर्थ म्हणतात, तोंडासमोर एक आणि पश्चात निराळेच बोलतो, बोलतो एक आणि करतो तिसरेच, अशी ज्याची वागण्याची पद्धत आहे तो पढतमूर्ख समजावा. सोंग संपादी वरी वरी, करू नये तेची करी, मार्ग चुकोन भरे भरी, तो एक पढतमूर्ख. समर्थ म्हणतात, वरवर सोंगाची संपादणी करून करू नयेत असली दुष्कृत्य करतो, सन्मार्ग चुकलेला असतो पण त्या चुकीच्याच मार्गाचा हट्ट धरून बसतो, तो पढतमूर्ख समजावा. समर्थ रामदास स्वामी यांनी दासबोधामध्ये जशी मूर्खाची लक्षणं सांगितलेत तशी ही समर्थांनी सांगितलेली पढतमूर्खाची लक्षणं आजही आपल्याला समाजात पाहायला मिळतात. अशी पढतमूर्ख असलेली माणसे आपण आपल्या आजूबाजूला वावरताना पाहतो. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच Shejo Uvach हे चॅनलही सबस्क्राईब करा.